नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पारंपरिक पद्धतीचे शेवचे लाडू. या लाडूंना कोणी गुळाचे लाडू, कोणी जाड कणकेचे लाडू, कोणी दडपे लाडू असं म्हणतात. आम्ही याला शेवचे लाडू म्हणतो. अतिशय सुंदर आणि एकदम मस्त लागतात हे लाडू. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे अर्धा किलो मैदा. हे एक किलोचे पॅक होतो, मी अर्धा किलो काढून घेतला आहे. अर्धा किलो मैदा, पाव किलो बारीक रवा, एक वाटी बेसन, मोहनसाठी एक वाटी तेल. हे साम मिश्रण होतं मी गाळून भिजवून घेणार आहे. आणि त्या लाडूसाठी लागतं आपल्याला ह्या प्रमाणासाठी अर्धा किलो गूळ आणि एक वाटी गूळ असं याचे एक प्रमाण आहे. तर हे भिजवण्यापूर्वी मी आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे. तो पाक आपण गाळून घेणार आहोत. त्यासाठी मी आधी त्याला पातळ करून घेते, गुळाला भिजत घालून ठेवते. अर्धा किलो गुळासाठी एक ग्लास पाणी, त्यात आपण एक वाटी घालणार आहोत गूळ अजून, पुन्हा एक वाटी पाणी. आता यात आपल्याला पाणी टाकायचे नाही आहे आणि कमीही करायचे नाही आहे. इतकंच पाणी आपण गूळ वितळल्यावर लाडू करण्याच्या वेळेस गाळून घेणार आहोत. आता हा गूळ आपला भिजत राहील. गूळ मी इकडे भिजत ठेवलेला आहे, झाकून ठेवते. आता आपण लाडूंचं भिजून घेऊया. अर्धा किलो मैदा, सर्व गोष्टी प्रमाणातच घ्यायच्या आहे, त्यामुळे आपले लाडू खूप सुंदर होतील, छान लागतील, सगळ्यांना आवडतील, फिके होणार नाही, जास्त गोड होणार नाही. आणि नेहमी रवा मैदा गाळूनच घ्यावा. तुम्ही पॅकिंग पॅकिंगचा आणला तरी तुम्ही तो गाळून घ्यावा. रवा पण लगेच गाळून घेते. बारीक रवा आहे हा, जाड रवा असेल तर तुम्ही थोडा मूठभर कमी घेतला तरी चालेल. एक वाटी बेसन हे पण गाळून घ्यायचं आहे. पिठं सगळी गाळून घेतली छान. आता आपण त्यात एक वाटीभर तेल घालणार आहोत मोहनसाठी. बघूयात आपण, गरज पडली तर अजून घालूयात. हे मोहन घातल्याचे छान मिक्स करून घ्यायचं आहे, डायरेक्ट पाणी नाही घालायचं, तेल पूर्ण मिक्स करून घ्यायचं आधी. पहा असं पूर्ण छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटी तेल घातलं आहे आपण यात, सगळं एकजीव केलं आहे. आणि आपण याला अजून थोडं अर्धी वाटी तेल घालूयात असं, जेणेकरून त्याची अशी मूठ पडली पाहिजे घट्ट. हे पहा मूठ पडते मग ती लगेच फुटते. आपण अजून एक अर्धी वाटी तेल घालूया. पिठात आत तेल असेल, मोहन असेल तर लाडू खूप छान होतात. दोघं हाताने छान मिक्स करून घेऊ शकता तुम्ही.
आपलं छान मोहन लागून गेलंय. हे पहा, तुम्ही पाहू शकता छान मुटकळी पडते बघा, मस्त. आता मी याला पाण्याने थोडंसं घट्ट भिजवून घेते. आता हळूहळू पाणी घालायचंय. यात रवा असल्यामुळे आपण त्याला हलकं भिजवूयात छान. हे पहा, असं छान मळून झालं आहे. त्याला खूप कडक नाही मळायचं आहे आपल्याला, कारण की यात आपण रवा घातला आहे. त्याला फुलण्यासाठी थोडी जागा हवी म्हणून त्याला आपण थोडं मऊ मळूयात. छान मळून झालंय. थोडं तेल लावून देते आणि आपण याला आता अर्धा तास झाकून ठेवणार आहोत. गोळा आपला छान तेल लावून पण मऊ झालेला आहे. आता त्याला आपण झाकून देऊयात अर्धा तास. हे झाले आपला अर्धा तास भिजवून. छान झाला आहे गोळा मस्त मऊ. आता आपण याला पुन्हा थोडंसं रगडून घेऊयात आणि आता आपण याचे छान गोळा, मोठा गोळा तोडून घेणार आहोत. मोठे मोठे आपल्याला शंकरपाळे करायचे आहेत. अशा प्रमाणात तुम्ही गोळा तोडून घ्या आणि पोळपाटवर घेऊन मस्त रगडून घ्यायचं आहे. हे पहा, हे आपल्याला असं लाटून घ्यायचं आहे. खूप बारीक नाही लाटायचं आहे, जाड जाडच लाटायचं आहे. मला दाखवते मी किती जाड ते. हे बघा तुम्ही, पण इतकं जाड हे लाटणार आहोत. तुम तुमच्यासोबत जर कधी कोणी असेल सोबतीला लाडू करताना तर तुम्ही हे लगेचच तळायला पण घेऊ शकता. असे मोठे मोठे शंकरपाळे करायचे आहेत आपल्याला. मी आता एक बाजूला ठेवून देते. हे सगळे मी आता असे करून घेते, मग आपण याला तळणार आहोत. जाड जाडच लाटायचे मस्त. सगळ्यात पहिले हे लाटले होते, तर आपण आता हे ना तळून घेऊयात. तेल ठेवलंय तापत, हळूच सोडायचे आहेत. मुद्दाम तेल जरा जास्त घेतलंय. शंकरपाळ्याचा आकार मोठा आहे आणि ते छान खरपूस तळले गेले पाहिजे. आता आपण यांना छान गुलाबी तळून घेऊयात.
छान गुलाबी तळल्या जात आहे. हे आपल्याला मीडियम फ्लेमवर तळायचे आहे, जास्त मंद गॅसवर पण नाही आणि फुल गॅसवर पण नाही. हे पोटात कच्चे राहिले तर आपले लाडू चिकट लागतील, खाताना मज्जा येणार नाही, मस्त लागणार नाही. त्यामुळे आपण यांना असे खरपूस तळून घेऊयात. अजून थोडे होऊ देते, झालेत आता हे. मी यांना काढून घेते आणि असं करून आपले सगळे शंकरपाळे तळून घेते. पहिले तळलेले हे दुसरे टाकले होते ते तळून काढून झाले. आता मी हे तिसऱ्या वेळा टाकते. हे सांगते याचं कारण आता आपला हा पहिला घाणा छान गार झालेला आहे, तर आपण याला आता लाटून याचा चुरमा करून घेणार आहोत. असं चा काम चालू असलं की पटकन होतं, आपण पूर्ण तळत बसलो तर खूप वेळ लागेल आपल्याला. तर एवढे होऊ देते लगेच. हे बघा तुम्हाला दाखवते मी. हे आपल्याला अशा पद्धतीने लाटून घ्यायचे आहेत. दोन दोन तीन तीन एकावर एक ठेवून याचा छान चुरमा करायचा आहे आपल्याला. छान तळल्या गेले, तुम्ही पाहू शकता अजिबात चिकट नाही आहे, पोटात पण छान शिजून गेलं आहे ते. असं करून आपण सगळे छान तळून लाटून चुरमा करून घेणार आहोत. पहा अशा पद्धतीने आपलं चालू आहे लाडूंचं काम, बऱ्यापैकी झालेलं आहे. तळण होतंय, लाटून पण होतंय. हे फक्त थोडं थोडं लाटायचंय. हे आपलं पूर्ण चुरमा गार झाल्यावर आपण याला मिक्सर पण करणार आहोत. या लाडूंना जरा वेळ लागतो पण खूप सुंदर लागतात. हे आपलं आता लाडूंचं शंकरपाळे छान गार झाले आहे, चुरून घेतले होते. तर आता आपण त्यांना आता मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला बारीक दळून घ्यायचं आहे. आपलं हे छान बारीक दळून झालं आहे, मस्त मापात सर्व झालेलं आहे. आपण मगाशीच गूळ पाण्यात घालून ठेवला होता, हे पण प्रमाणातच गूळ आपण पाण्यात घालून ठेवला आहे. आता त्याला मी थोडं उकळी करून घेते, आपले खडे राहायला नको म्हणून. झाले आहेत खडे, कुठलेही नाही राहिले आता. आता आपण याला गाळून घेऊयात. गूळ नेहमी गाळूनच वापरावा. एक मोठी कढई ठेवून घेतली आहे, त्यात आपण आता हा गुळाचं पाणी गाळून घेऊयात. याचा आपल्याला खूप मोठ घट्ट किंवा असं पक्का पाक नाही करायचा आहे.
अशी काळी घाण निघते काही ना काही, त्यामुळे आपण गाळून घ्या. आता याला फक्त एक दहा मिनिटं छान उकळून घ्यायचं आहे. आपल्या गुळाच्या पाकाला आता छान उकळी येऊन गेली आहे. पाच मिनिटापासून तो उकळला आहे. चमचेलाही लागलेला दिसतोय, म्हणजे पाक छान होत आला आहे. आता आपण उकळत्या पाकात मस्त एक चार चमचे साजूक तूप घालणार आहोत, जेणेकरून आपले लाडू मऊ येतील, मस्त लागतील. झालाय आपला पाक आता हा. आता आपण यात हे आपलं दळून टाकलेलं पावडर टाकून देऊयात. सावकाश टाकायचे. सांगितल्याप्रमाणे पक्क प्रमाणात आपण हे लाडू केले. खूप सुंदर होणार आहेत आता हे. कलर पण छान आलेला आहे. माझ्या मुलांना हे लाडू फार आवडतात. म्हणतात मम्मा ब्राऊन लाडू कर, ब्राऊन लाडू कर. यांना असा छानसा ब्राऊन कलर येतोय. छान मस्त सगळं एकजीव झालं आहे. गॅस कमी ठेवायचा. आणि आता आपण याला एक हलकीशी वाफ घेणार आहोत. अगदी थोडीच घ्यायची आहे. दोन मिनिटाची आपण वाफ घेणार आहोत याला. आता आपल्याला याची थोडीच वाफ घ्यायची आहे. याला घाम आला इतकीच आपण वाफ घेणार आहोत. घाम आलेला आहे, बस झाला. आता अजून वाफ नको घ्यायला, नाही तर सगळं चिटकून जाईल खाली. नाही चिकटलं, मस्त झालंय सगळं. आता हे थोडं थोडं मी बाजूला एका कढईत काढून घेते. गॅस बंद करून देते. आणि ह्या कढईत थोडंसं काढून लाडू तुम्हाला बांधून दाखवते.
लेकिन हमें वहाँ पर
याला आपल्याला गरम गरमच लाडू बांधायचे आहेत. थोडंसं असं रगडून आपण लाडू बांधूया त्याला.
जब हम उसकी तहकीकात कर रहे थे तब देखा जाए तो हमारी जांच सिर्फ उसके कमरे तक ही सीमित थी, उसके गांव नहीं गए थे हम। हमें वहाँ जाना चाहिए था। अगर हम वहाँ जाते तो हमें और भी बहुत सी जानकारी मिल जाती, लेकिन।
असे आता आपण हे पटापट पटापट लाडू बांधून घेते. पहा, आपले लाडू खूप लाडू खूप छान होत आहे. मस्त रवाळ आहे, गचका नाही, काही नाही. पाहू शकता तुम्ही, रवेदार आहे. हे लाडू डायबिटीससाठी खूप चांगले असतात. गुळाचा लाडू आहे, गव्हाचा आहे. डायबिटिक पेशंट पण हे लाडू खाऊ शकतात. आपले लाडू सगळे बांधून झाले आहे. अतिशय सुंदर लाडू झाले आहे, छान मस्त.
लाडू छान तयार झाले आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.